आज पाण्या पावसाचे दिवस आहेत. मला विठ्ठलरावचा फोन आला, महाराज उद्या सांगतो, कारण माझं गाव जवळ नाही ना, उद्या सांगतो. म्हटलं पाऊस असला तर कॅन्सल, कारण अण्णाभाऊ साठेच पावसाळ्यात पैदा झाले ना. कोणती तारीख रे अण्णाभाऊच्या जन्माची?
मुलांनी बोला.
उभा राहा,
थांब, मुलींनी हा.
पुढचं बोल. का रे? बरं, त्या बापाची जन्मतारीख ये इकडे, त्या पप्पाची जन्मतारीख. थांब थांब,
बटन बटन.
मी माझ्या आजोबाच्या घरी आलेलो इकडं. माझे पप्पा तिकडे आहेत आमच्या गावाला. मला माहित नाही त्यांचा आधार कार्ड.
अबे काय बोलून राहिला, काही बोलत.
मी लहान असल्यापासून इकडं.
अबे लहान जरी होता तू, आता कोण्या वर्गात आहे?
सहावी.
मग तुला 1 ऑगस्ट कशी मालूम आहे? चाल बोल, तुले 1 ऑगस्ट का मालूम आहे? तुले 14 एप्रिल मालूम आहे, विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांची जयंती. तुले शिवाजी महाराज मालूम आहे, आणि ज्या बापानं तुले पैदा केलं त्याचे नाव तारीख मालूम नाही? काऊन नाही? ते यासाठी नाही, अण्णाभाऊ, शिवाजीराजे, बाबासाहेब, ज्योतिबा फुले, सावित्री, जिजाबाई, अहिल्या, रमाबाई, भीमाबाई या सर्वेच्या माया आहे, हे सर्वेचे बाप आहेत. नाही तर त्या गावातल्या कोणाच्या बापाची ताकद नसती की तुमच्या बायकोने तुम्ही ग्रामपंचायत मध्ये मेंबर केलं असतं. नाही तर काय उभा होती काय तुमची ताकद तुमच्या बायकोले ग्रामपंचायत मेंबर करायची? हे तर बाबू संविधानानं महिला राखीव मांगा महाराले कधी चान्स नसता भेटला शिंप्याच्या पोराने. कोणामुळं? बाबासाहेब ओबीसी. कारण काय? 341, 342, 343. आणि म्हणून माझ्या मायबाप हो, हे संविधान ना पोथी
ना पोथी.
याले 100 रुपये दे. हे 500 रुपये अजून आले. सरपंच अरुण दादा तौर 500 रुपये पाठवले अरुण भाऊन, धन्यवाद. हे घे 100, म्हणजे थोडं थोडं वाटतो, एकट्यालेच कसे देऊ 500? मी अरुण दादा तौर साहेबांना, उपसरपंच आहेत की सरपंच?
बस.
सरपंच. मी काय समजो विठ्ठल भाऊ सरपंच आहे, मी म्हणजे कन्फ्यूज झालतो मी. हे अरुण भाऊ आहेत सरपंच नाही, आणि उपसरपंच हो, हे ढालेगावचे आहेत का? आलं लक्षात, ढालेगावले आलं. मी म्हणू तुमच्या गाव, तुम्ही ढालेगावचं गाव नाही ना नाव लिहिलं, धन्यवाद देतो. तुम्ही ढालेगावचं नाही लिहिलं ना, तुमच्या गावातच लिहिलं, मग मी काय समजू? करा हातवर एक मिनिट. गोपाला गोपाला गाडगे बाबा गोपाला,
गोपाला गोपाला गाडगे बाबा गोपाला,
बोलो भारत माता की.
गोपाला गोपाला
मी माझ्या माय माऊल्यांना धन्यवाद देतो. तुम्ही हिंमत नाही येत जा, अजून 5 साड्या बाकी राहिल्या.
गोपाला.
मी दररोज 10 साड्या वाटतो 2500च्या. मला का वाटतो? मा माईले साडी भेटे नाही, मी बदला काढून राहिलो. बदला नाही काढत, बदलून राहिलो. माल्या ग्रामपंचायतले मी 1 लाख रुपयाचं महाद्वार बांधून दिलं आणि शपथ घेतली होती, ज्या दिवशी ग्रामपंचायत मा ताब्यात येईन, मा ताब्यात म्हणजे मी नाही राहणार उभा, माझ्या माणसाईच्या ताब्यात येईन, त्या दिवशी मांगाच्या पोराच्या हातानं झेंडा वंदन करीन. आली ग्रामपंचायत ताब्यात, मांगाच्या पोराच्या हातानं झेंडा वंदन केलं. ज्या मांगा महाराले चांबाराले अस्पृश्य समजत, मले राग आहे. कारण आताही पहा तुम्ही पंढरपूरले नामदेव महाराज आणि चोखा महार कुठं आहे? साले हे जातीयवादी लोक आहेत, आगा आगा लावतात. अरे मले सांगा, तुम्ही उच्चवर्णीय तोंडातून पैदा झाले, तुझ्या माईनं पिरेट कुठून घेतला? तोंडातून कुठं लेकरं पैदा होतात काय? लेको चिवट्या बनवलं आम्हाले, हातातून लेकरं झाले म्हणे क्षत्रिय. हातातून, हातातून होते काय क्षत्रिय? सर्वे मायच्या पोटातून होतात. उठ तिथून, उठ उठ जय. अरे पक्षात घुसत गडबड करत, माया पक्षात येऊन गडबड नाही करू देणार मी. अरे तू आमचा माणूस आहे, गावात कोण्या पोरीवर अन्याय केला, मोठ्या माणसाचा आहे म्हणून दाबू का बे मी तुले? माझ्या पोराचं झाकून ठेवू काय? तुझ्या पोरीनं 2 पोटं आणले तर म्हणतं सर्व धर्म समभाव, आणि आमच्या पोरीचा हात धरला तर आम्हाला बदनाम करतात चोरो.
खबरदार इकडे आला तर हार मारून गम्मत मजाक मजाक है. ये तो खांडा तुम्हारा बंदूक सत्यपाल की चल रही. क्यों तो मेरा भी वक्त आ गया ना. मेरे माँ का हाथ पकड़ा तब कोई नहीं आया ना, कोणी नाही आलं ना त्या टाइमले, कारण राजकारण यायच्या घरात, पोलीस वाले यायचेच. हमारा कौन सुनेगा गरीब का करके सत्यपाल को भी डिजिटल पर बिठाया. बुढ़ा हो गया, अब तेरे भी दिन नजदीक आ गए, पण तू मरेगा तो कीमत से मरेगा सत्यपाल. अरे जैन नोटाईच्या मांग लागले, त्याचा सत्यानाश झाला बाबू. सत्यपालनं 52 वर्षातही इस्टेट नाही कमावली. का? तुम्हा मायबापाचं प्रेम आहे. म्या सांगितलं ना, 1 लाख रुपये हारतो, कोणही घरी जाऊन दाखवा. तुमच्यातला एक जणही घरी जात नाही. जोर लगा के, जोर लगा के.
हैया हैया.
जोपर्यंत माई काकू इथं बसून आहे, समजली काकू, माई लक्ष्मी तू आहे, आमची माय तुम्ही आहे, माझी रेणुका
माऊली कल्पवृक्षाची सावली, हो माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली, हो माझी
ओ माझी बोलो रेणुका माता की रामचंद्र भगवान की हर हर
जय, जय, महादेव,
जय भवानी, लक्ष्मी आई की हरिदास बाबा की हरिदास बुवा महाराज की.
जय शिवाजी, जय, जय.
आता आहे बाबू, दिवस बदलतात बरं माय बापू. म्हणून मी तुम्हाला सांगतो, ज्याच्या घरात राजकारण आहे त्यांना माजल्यासारखं करू नको. सांगून देतो, तुले कधी पलटी बसीन. बायाले सांगतो, सासूले जास्त शानपणा करू नको, सुनबाईवर अन्याय करू नको. उद्या जर तुले लखवा गेला ना तर बीड मधून तुही पोरगी तुले पाणी पाजायला येणार 2 दिवस येईल, पण तिचा नवरा कसा कबूल करीन?
नाही.
म्हणून तुही सून कामाची आहे, तुही पोरगी नाही. म्हणून सुनेवर प्रेम करा. जास्त चालती आहे नवीन नवीन, गाजू नको, उद्या म्हातारपण येणार आहे. ते बाय सत्यपाल बुड्ढा हो गया.
दिवस बदलतात बरं. तुमच्या टाकरवन मध्ये जो फुल होता तो भिकारचोट झाला, त्याचे पोट्टे खराब पैदा झाले ना. चांगलं पेरलं नाही, चांगलं उगवून कुठून? आणि ज्याच्याजवळ काहीच नव्हती त्याचे मकान झाले, त्याच्या बिल्डिंगा झाल्या. काहून? तुमची अंगार होऊ देऊ नका. म्या पाहिलं ज्याच्याजवळ 200 एकर होती तो झोपडपट्टीत राहायला गेला. सभापती साहेब, आपण खोटं नाही बोलत, जे आहे ते. तुम्ही सभापती असूनही मातीत बसले, मोठेपणाचा विचार नाही केला, पण मला समाधानी आहे तुमचं काम. धन्यवाद, धन्यवाद देतो. ठाला विठाला विठाला. पंढरीनाथ
महाराज की जय.
पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव.
हरी विठ्ठल तुकाराम
बोलो अण्णाभाऊ साठेंचा.
विजय असो.
म्हणून आपलं जे कीर्तन आहे मी बोर होऊ देत नाही. मी याच्यात कोणताही वाद्य वाजवतो, ढोलक मस्त वाजवतो मी खानदेशी. आणि गजानन भाऊ आहे माझ्यासोबत, माझा भाऊ आहे. आई बाबा, तुम्हा भावा भावाले विनंती करीन, सर्व भाऊ मिळून एकत्रित राहा. हे पहा, आम्ही दोघं चुलत भाऊ आहो, सख्खे भाऊ नाही काकू. याची माय अलग आहे, मा बाप अलग आहे, पण दोघही भाऊ एका जागी आहो. ते ड्रायव्हर धनगराचा पोरगा आहे, 22 वर्षापासून गाडी चालवते. हे आहेत ST Raut साहेब, तबला वादक, ग्रॅज्युएट आहे. हे आहे सुनील कुमार आणि हे आहे गजानन भाऊ. यायचा आवाजच मोठा जोरदार आहे. हे बा, यायच्या आवाजावर नोटा किती येऊन राहिल्या. सरपंच सुनील नाना टावर 1100 रुपये. स्वच्छतेवर बोला, सरपंच आहेत ना, म्हणून गावाविषयी बोला. नंतर घेतो विषय झाला की. आज नोटा लय येऊन राहिलं, बँका जवळ आहेत काय? मधुकर आडागडे, रमेश भाऊ आडागडे यांनी दिले 100-100 रुपये. आणि कर्मवेदा आयुर्वेद चिकित्सालय टाकरवण त्यांनी दिले 200 रुपये. धन्यवाद.
पैसे ठेवजो नको, पोट्याईले वाटून देजो. आपल्या काय बापाचं जाते, यायचं यायलेच पाजा लागते, नाव आपलं होते. तेच तर आहे ना, देण्याची भावना ठेवा. शिवाजी राजे देत गेले, भगवान बुद्ध देत गेले. आता माझी बायको मरण पावली, मी समाजाला देऊन टाकलं, मेल्यावर म्या काय केलं? महिलांना सांगतो, आई माझी पत्नी मरण पावली 4 जून 2015, अटॅक आला माझ्या बायकोला, 2.5 लाख रुपये निघाले घरात, आणि काय चाटू ते ते गेली. असं मरण आहे, कधी येईल याचा अंदाज नाही.
नाही.
मग मी ठरवलं, माझा मुलगा डॉक्टर असल्यामुळं त्यानं मला सांगितलं, बाबा म्हणे मेल्यानंतर आईला स्मशानात जाळल्यापेक्षा डॉक्टर लोक मेल्यानंतर बॉडीवर शिकतात. म्हणून विद्यार्थी भावांनो, माझ्या पत्नीची बॉडी म्या मशानात नेलं नाही बेटा, तिले गाळलं नाही, तिले जाळलं नाही, तिला मेडिकल कॉलेजमध्ये डॉक्टर की शिकासाठी माझ्या बायकोचं देहदान केलं. असं टाकरवनचे 10-12 जण तरी तयार व्हा की मेल्यानंतर 4 क्विंटल इंधन खराब करा, मग गोदावरीत राख न्या आपल्या बापाची, मग भटजी बुवाले दक्षिणा द्या आपल्या बापाले स्वर्गात पाठवायची. हे कोण चिवत्या धंदा सांगितला? हा चिवत्या धंदा आहे. आपला बाप मेल्यावर स्वर्गात कसा जाईल? त्या पंडितानं काय लक्झरी भरली काय? तो काय एजंट आहे काय? अरे काय फसता रे तुम्ही. मी नाही केलं हे, मी त्यागानं जगलो आणि जगणार मरेपर्यंत. काय करू, मला मालूम आहे हरामाचा पैसा झाला की जुनी बायको बरी नाही दिसत, तो नवीन बाईच्या मागा लागते. खोटं बोलतो का पोर हो?
बोला.
नाही, तुम्हाला कसं मालूम टाकरवन मध्ये काही लफडा आहे का बे? या पोट्याईले पुऱ्या गावातले पते राहते, कोणतं पोट्ट कोण्या पोरी संग लागेल आहे. हे पोट्टे म्हणजे चादराईले छिद्र पाडून पाहतात. इतके लेकरं खतरनाक आहेत भाऊ. या लेकराईले कमी नका समजू, हे लेकरं इतके हुशार आहेत. बापाले मोबाईल समजत नाही पण पोट्याईले समजते. का रे, समजते की नाही? मग सांग, सैराटची हिरोईन कोण?
मुलांनी बोला. हा.
आरची ये बाबा.
ये ये लवकर.
ज्याले बक्षीस दिलं नाही त्यानंच आहे. तुला बक्षीस दिलं काय? मग सैराटची हिरोईन कोण
बटन
आर्ची.
आणि हिरो कोण?
पाचशा.
शिवाजी महाराजच्या बापाचं नाव सांग.
मागचे बोलू नका.
होय, मागचे बोल नको.
हात खाली कर.
तुले मालूम आहे? उभी राह. शिवाजी महाराजच्या पप्पाचं नाव मालूम आहे? उभी राह. संभाजी खाली बस. काय ते काही तो राय उभी. शहाजी राजे ये. पाय रे पांचट्या, पोरापेक्षा पोरगी बरी, दोन्ही कुळाचा.
कुळाचा उद्धार करी, पोरापेक्षा मुलगी बरी, दोन्ही कुळाचा उद्धार करी, पोरापेक्षा पोरगी बरी, दोन्ही कुळाचा उद्धार करी.
तुले सैराट कसं मालूम आहे? अभ्यास कर, पुस्तक वाच. ये बेटा, इले 100 रुपये. ये बेटा, 100 रुपये खाऊ दे, सरपंच साहेबाकडून आले. हा बाबा, ऐकत जाय.
खाऊ आहे, खाऊ खाऊ आहे.
बरं, पुस्तक राहू दे, नोटा राहू दे. इले आपण पुस्तकं देऊ ना 100 रुपयाचे. आपल्या काय बापाचं जाते ते 100 तुझ्या खिशात ठेव.